नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राजसाहेब ठाकरे यांचा परभणीत राज्यव्यापी नवनिर्माण दौरा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी नुकतीच स्वबळावर महाराष्ट्रातील 200 ते 250 विधानसभा क्षेत्रात उमेदवार उभे करायचे अशी घोषणा केली. त्या अनुषंगाने राजसाहेब ठाकरे महाराष्ट्रभर सर्व विधानसभा क्षेत्रात नवनिर्माण दौरा करत आहेत. परभणी जिल्ह्यात सुद्धा हा दौरा होत असून त्या मेळाव्यासाठी मनसेचे सर्व नेते व इतर राज्यस्तरीय पदाधिकारी येत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे परभणीतील सर्वच पदाधिकारी तसेच कार्यकर्ते ह्या नवनिर्माण दौऱ्यासाठी तसेच पुढील विधानसभा निवडणुकीसाठी उत्सुक असून पूर्ण ताकदीने परभणी जिल्ह्यातील चारही विधानसभा लढवण्याचा मानस पक्षाचा असणार आहे. राजसाहेब ठाकरे हे चारही मतदारसंघातील पदाधिकारी यांच्या सोबत बैठक दिनांक 10/8/2024 रोजी सावली विश्रामगृह येथे घेणार असून संबंधित मतदारसंघाची चाचपणी ह्या दौऱ्यात होणार आहे. मनसेचे जिल्हाध्यक्ष रुपेश देशमुख, लेखराज व गणेश सुरवसे यांनी जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करून दोन्ही विधानसभा क्षेत्रात निवडणूक लढवण्यासाठी पुढील आखणी सुद्धा केली आहे. येत्या काही दिवसात मनसेचे ह्या चारही विधानसभा क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांच्या बैठक तसेच निवडणुकीचे नियोजन ह्याबाबत मार्गदर्शन शिबिर भरणार आहे. त्यावेळी रुपेश देशमुख जिल्हाध्यक्ष मनसे, शेखराज जिल्हाध्यक्ष मनसे, गणेश सूर्यवंशी जिल्हाध्यक्ष मनसे, श्रीनिवास लाहोटी माजी जिल्हा संघटक, मनविसे जिल्हा संघटक अर्जुन टाक, लक्ष्मणराव रेंगे जिल्हा उपाध्यक्ष, यादव महात्मे जिल्हा उपाध्यक्ष, अनिल बुचाले पूर्णा तालुकाध्यक्ष, राहुल डोंगरे गंगाखेड तालुकाध्यक्ष, गोविंद ठाकरे पूर्णा शहराध्यक्ष, आकाश जामगे गंगाखेड शहराध्यक्ष, अंकुश शेट्टे मनविसे शहराध्यक्ष, श्रीकांत पाटील शहर संघटक, पवन बोबडे टाक पूर्णा तालुकाध्यक्ष, राहुल चव्हाण गंगाखेड तालुकाध्यक्ष, सूर्यकांत मोगल, प्रतीक जयस्वाल, अजय फुलमाळी, प्रशांत टाक व इतर पदाधिकारी तसेच महाराष्ट्र सैनिक उपस्थित राहणार आहेत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.